भारदस्त आवाज, दमदार शरीररचना आणि अभिनयाच्या जोरावर अभिनेते शरद केळकरने आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. शरदने हिंदी मालिका, चित्रपट, मराठी सिनेमा अशा वेगवेगळ्या माध्यमातून काम केलं आहे. दोन हजार चार पासून शरद केळकर हिंदी मालिकेमध्ये झळकलेला आहे. दोन हजार सात साली आलेल्या कोई लौट के आया है मालिकेत तो शेवटचा दिसला. आता आठ वर्षांनी शरद केळकर पुन्हा टीव्हीवर कमबॅक करत आहे. झी मराठीवर तुम से तुम तक मालिका लवकरच सुरू होणार आहे. यामध्ये शरद केळकर मुख्य भूमिकेत दिसणार आहे. तर निहारिका चौकसे ही मुख्य अभिनेत्री असणार आहे. निहारिकाने याआधी काही हिंदी मालिकेमध्ये काम केलेलं आहे. ये रिश्ता क्या कहलाता है या गाजलेल्या मालिकेतही ती झळकली होती. शरद आणि निहारिकाची तुम से तुम तक ही मालिका मराठीतील सुबोध भावे आणि गायत्री दातारची गाजलेली मालिका तुला पाहते रे या रिमेक्स असणार आहे. शरद केळकर मालिकेत मोठ्या बिझनेसमॅनची भूमिका साकारणार आहे. निहारिका आणि शरद यांच्या वयामध्येही मोठं अंतर आहे, अशीच मालिकेची कथा आहे. शरदला इतक्या वर्षांनी पुन्हा मालिकेत पाहण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. शरद केळकरच्या आधी या भूमिकेसाठी अभिनेता करण सिंग ग्रोव्हरचाही विचार केला होता. त्यासोबतच हेली शहा झळकणार अशी चर्चा होती. करण सिंग ग्रोव्हरनेही हे अनेक वर्षांनी टेलिव्हिजनवर कमबॅक करणार होतं. मेकर्ससमोर करण सिंग ग्रोव्हर आणि शरद केळकर ही नावे होती. अखेर आता शरद केळकरच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. शरद केळकरने दोन हजार चार साली दूरदर्शनवरील आक्रोश मालिकेतून पदार्पण केलं होतं. यामध्ये त्याने सचिन कुलकर्णी या पोलीस अधिकाऱ्याची भूमिका साकारली. नंतर तो सात फेरे सलोनी का सफर, बैरी पिया, उतरन, कुछ तो लोग कहेंगे या मालिकेमध्ये दिसला. सात फेरे मालिकेच्या सेटवरच त्याची ओळख कीर्ती गायकवाडशी झाली. दोघे प्रेमात पडले आणि त्यांनी लग्नही केलं. शरद केळकर नंतर रामलीला, तानाजी, लक्ष्मण, भुज, एजंट राव यासारख्या काही सिनेमांमध्ये दिसला. तसेच मनोज वाजपेयीच्या गाजलेल्या the family man सीरिजमध्येही त्याची भूमिका खूप गाजलेली होती. तर तुम्हाला शरद केळकर हा आवडतो का? याचे कोणते कोणते चित्रपट व मालिका तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत Jai Bhavani news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.